भारताच्या स्वातंत्र्याला 15 ऑगस्ट 2022पर्यंत 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवही साजरा केला आणि तो साजरा करण्याची प्रक्रिया 15 ऑगस्ट 2023पर्यंत सुरू राहणार आहे. पण आजही देशात अशी असंख्य गावे आहेत जिथे देशवासीय मूलभूत सुविधांसाठी तळमळत आहेत. इतकेच नाही तर ते अत्यंत अडचणीत आपले जीवन जगत आहेत. गोमल 1 आणि गोमल 2 या 4 गावातील आदिवासी गेल्या 3 पिढ्यांपासून जंगलात राहत आहेत. परंतु आजपर्यंत विकासाच्या नावाखाली शून्य नियोजन, सर्वांचा साथ, सर्वांचा विकास ही घोषणा निरुपयोगी ठरलेली आहे. आदिवासी लोकांचा आणि त्यांचा फक्त मतांसाठी वापर केला. आजही ते लोक आपल्या मूलभूत सुविधांसाठी तळमळत आहेत. रस्ता नाही, वीज नाही, पाणी नाही, डोके लपवायला जागा नाही, खऱ्या अर्थाने घर नाही, भाडेपट्टा देण्यात आलेला आहे. ना जातीचे प्रमाणपत्र, ना त्यांची जात सांगण्यासाठी, ना शेतीचे पट्टे शासनाकडून वाटण्यात आलेले आहेत. मात्र मूलभूत सुविधा मिळण्यासाठी घटना 14 वर्षांपासून प्रलंबित आहे, अशी माहिती राधेश्याम खरात यांनी दिल्याने गावातील जबाबदार लोकांनी चर्चा केली आणि 8 डिसेंबर 2022 रोजी निर्णय घेतला आणि तसे सरकारला निवेदन सुपूर्द केले. अमरावती विभागाचे महसूल आयुक्त बनसोड यांनी 2013मध्ये एक दिवस 40 तापरी गावाला भेट दिली. पिण्याच्या पाण्यासाठी 3 किलोमीटरचा प्रवास करावा लागतो. महिला डोक्यावर 2 ते 3 कलश ठेवून पाणी आणतात, 3 किलोमीटर अंतर कापतात किंवा गर्भवती महिलेला दवाखान्यात नेण्यासाठी जवळपास जळगाव जामोदपर्यंत रुग्ण पलंगावर किंवा बांबूवर चादर टाकून डोलीने घेऊन जावे लागते. 3 खुटी ते 40 तापरी या रस्त्याचे 50 लक्ष रुपये किमतीचे काम, 40 तापरी ते गोपाळ 2 पर्यंत 50 लक्ष रुपयाच्या रस्त्याचे काम मंजूर झाले असून काम पूर्ण करण्याचे आश्वासनही देण्यात आले. मात्र अद्यापही काम सुरू झाले नाही, अशी माहिती राधेश्याम खरात यांनी दिली आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.